नमस्कार, मी रमेश जावीर. कर्मवीर स्तुती काव्य सुमने या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने कर्मवीर स्तुती काव्यसुमने हा काव्यसंग्रह मी संपादन केलेला आहे. या काव्यसंग्रहात एकूण सत्तावीस कविता आहेत आणि या कविता काही चार पाच कविता माझ्या आहेत आणि रयत शिक्षण संस्थेत नोकरी करत असताना रयत सेवक अंक निघत असे आणि त्या अंकातून बरेच शिक्षक मित्र कर्मवीर अण्णांच्या जीवनावरती कविता लिहित असत. अशा कविता मी लिहून काढल्या आहेत आणि अशा या कवितांचा संग्रहाचं मी प्रतिनिधिक असं हे कर्मवीर स्तुती काव्य सुमने हा काव्यसंग्रह दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रयत शिक्षण संस्थेचे श्री सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली जिथं माझं माध्यमिक शिक्षण झालं अशा ठिकाणी हा काव्यसंग्रह प्रकाशित करताना मला विशेष आनंद होत आहे. तर या काव्यसंग्रहाचं वैशिष्ट्य असं की आज भारत देश एकविसाव्या शतकात वावरतो आहे. बहुजनाच्या शिक्षणामध्ये कॉम्प्युटर विज्ञान या अद्ययावत शिक्षणाचे महत्त्व जाणले जात आहे. शिक्षणाचा विस्तार झाला आहे. स्पर्धेचे युग आले आहे. आजचा विद्यार्थी केवळ पुस्तकी किडा होऊ पाहत आहे. त्यांची सामाजिक बांधिलकीची पकड ढिली होत आहे. त्यांना थोरा मोठ्यांच्या कार्याचा विसर पडत आहे. आजच्या शिक्षणामध्ये अवांतर वाचनाची प्रवृत्ती घटत आहे. ही खंत मनोमन आहे. असं असलं तरी कर्मवीरांचे चरित्र आज आपल्या जीवनामध्ये दीपस्तंभासारखे मार्गदर्शक म्हणून उभे आहे. त्यांच्या कार्याची आठवण व्हावी म्हणून आपण कर्मवीर जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करतो. शाळा शाळांतील छोटे बोबडे बोल, कर्मवीर स्तवन, स्तुती, स्फूर्तिगीते, नमनगीते कर्मवीर जयंती प्रसंगी गाऊ लागतात. अशा वेळी त्यांना कर्मवीर स्तुती काव्यसुमने एकत्रित मिळावीत, ती त्यांच्या खिशात खेळावीत असं गेली कित्येक वर्ष मनात होतं. याच आकांक्षेपोटी कर्मवीरांचे चरित्र कर्मवीर स्तुती काव्यसुमने या रूपाने मांडण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावे ही अपेक्षा आहे. कर्मवीर स्तुती काव्यसुमने कर्मवीरांच्या जीवनावरच्या कविता हा साहित्य प्रकार संपादन करण्याचा पहिलाच योग आहे. धन्यवाद.